शहापूर तालुक्यातील टेंभा गावात अनिल घोडविंदे यांच्या घरगुती गणपती मखर सजावटीमध्ये ऑपरेशन सिंदूरचा सुंदर देखावा साकारण्यात आलाय. हा देखावा पूर्णतः इको फ्रेंडली असून कागद, पाणी आणि रंग वापरून साकारण्यात आलाय. या देखाव्यात पहलगाम हल्ला, त्यानंतर महाराष्ट्रातील टुरिस्ट श्रीनगरमध्ये अडकलेले असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः जाऊन केलेली मदत, त्याचवेळी पंतप्रधान मोदींनी ऑपरेशन सिंदूरची घोषणा करून पाकिस्तानवर केलेला हल्ला, सोफिया कुरेशी यांच्या पत्रकार परिषद, पंतप्रधानांनी देशाला उद्देशून केलेलं भाषण, या सगळ्या खास गोष्टींचा देखावा दाखवण्यात आला आहे.
शहापूर तालुक्यातील टेंभा या गावामध्ये घरगुती गणपती सजावटीमध्ये ऑपरेशन सिंदूर चा देखावा साकारलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की ऑपरेशन सिंदूर जो सुरुवात झाली, कारण पहलगामला जो पहिला अटॅक झाला आणि पहलगामनंतर त्याच्यामध्ये जे काही टुरिस्ट होते महाराष्ट्रातील अडकले होते त्यांच्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब श्रीनगर विमानतळावर गेले. तर श्रीनगर विमानतळाचा सीन देखील याच्यामध्ये आहे. त्यानंतर जे कुरेशी आणि त्यांची जी टीम होती त्या टीमने जो निर्णय घेतला त्याबरोबर जे महा महामहिम पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी यांनी जो निर्णय घेतला की ऑपरेशन सिंदूरचा, तर पूर्ण सिंदूर ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी आपण दाखवलेला आहे, तो प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि या दाखव देखावा करण्याचा उद्देश एकच होता की त्या आपले जे सैनिक आहेत का जे आपल्यासाठी अहोरात्र झटतायत त्यांना त्यांच्यासाठी एक सद्भावना या ठिकाणी दिसली पाहिजे. आणि येणारा गणपतीच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक आहे त्याला आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी कसा निर्णय घेतला, कशा पद्धतीमध्ये सैन्याने या ठिकाणी आपली बाजी प्राणाची बाजी मारून आपल्याला ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं आणि त्यानंतर ऑपरेशन महादेव करून पंतप्रधानांनी जे अतिरेकी होते त्यांना कंठस्थान घातलं, हे देखील या संपूर्ण देशाला कळलं पाहिजे आणि या गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश भक्तांना कळलं पाहिजे म्हणून हा उद्देश आहे.
पुढारी कस्तुरी क्लब, दैनिक पुढारी आणि टॉमॅटो एफ एमच्या स्टाफ मेंबरसाठी आज कोल्हापुरातल्या दैनिक पुढारी भवनमध्ये गणेश मूर्तीसमोर अथर्वशीर्ष पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमाला महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. अथर्वशीर्ष पठणानंतर पुढारी समूहाच्या संचालिका सौ गीतादेवी प्रतापसिंह जाधव आणि पुढारीच्या संचालिका तसंच कस्तुरी क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर स्मितादेवी जाधव यांच्या हस्ते गणपतीची आरती झाली. पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग नोंदवला.
त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि.